विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करून वांगणी येथील नवजीवन इंटरनॅशनल स्कूल विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न करते यासाठीच विद्यार्थ्यांकडून विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते यासोबतच विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेत त्यांच्यासाठी डोळे तपासणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते या शिबिराला विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थिती लावली विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे देत पुस्तकातील ज्ञानाबरोबरच मुलांना व्यवहार ज्ञान मिळावं या हेतूने वेगवेगळे उपक्रम राबवणाऱ्या वांगणी येथील नवजीवन इंटरनॅशनल स्कूल मार्फत आयोजित विज्ञान प्रदर्शन आणि आरोग्य शिबिर संपन्न झालंय यात शाळेतील जवळपास तीनशे विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी सहभाग घेतला यासोबतच वांगणी परिसरातील जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांनी देखील यात सहभाग घेतला हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या अध्यक्षा श्रद्धा पानमंद आणि सेक्रेटरी किरण पाटील यांचे विशेष मार्गदर्शन लाभले शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनी देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला तर उपस्थित पालकांनी देखील विद्यार्थ्यांसह शिक्षकांचे देखील कौतुक केले i am studying for sana and my topic is water cycle the water cycle shows continuous movement and water within the earth and atmosphere it is a complete system that many different processes liquid water uh, uh, into water running uh, uh, conducts to form evaporates or precipitates from rain and snow I am I am from fourth standard. My topic is lungs. Lungs are the pair of case when you inhale, the you lungs and oxygen and and oxygen from air moves. You are blood.

There is only way that there is one more way that is called nuclear power. This causes a huge part of pollution. In India, there is mostly used nuclear power, means burning of fuels and coal that causes a huge part of pollution. Uh, uh, we have made this project on the basis of to stop air pollution. Thank you. Good morning. This is my water and air pollution model. Water pollution is the biggest problem in our world. It happens when the uh, substance gets into the air. The substances didn't come from car, factories and burning the trash. Water pollution means people throw garbages into the water and the dirty water make the people sick when they drink it or they swim in it. Thank you. Good morning everyone. Good morning sir. My name is Rudranipur and we, I am from 9th Standard. This is our project Chandrayaan 3. Chandrayaan 3 launched on 14 July 2023 and it is launched launch on moon surface. 23rd august 2023 on according to the cost according to the report the cost of the the cost of the mission is 77 million in american dollars thank you my name is Son Kamre. i am from four standard my topic name is volcano a volcano is an opening in the earth crust Showing you one experiment name is human heart. Human heart is main part of a body. This is a uh, red color water and this is a blue color water. Red color is blood and blue color is water. push first injection is gone automatically. Second injection see. My experiment is done. Thank you for listening me. नहीं बहुत जरूरी है और बहुत अच्छा लगा कि यहाँ पे ऐसा का व्यवस्था होनी चाहिए जो कि स्कूल ने किया है बहुत अच्छा काम किया है कौन से कौन से प्रोजेक्ट आपने देखे कैसा लग रहा है बच्चों का एक्टिविटी नहीं बहुत अच्छा एक्टिविटी है आ, हमने तो काफ़ी प्रोजेक्ट दे, देखे लेकिन सभी बहुत अच्छे हैं बहुत अच्छे काम किए हैं बच्चे लोग नहीं आके अच्छा लगा इधर पे बच्चे लोग का देख के इन्होंने नए नए आइडियाज लाए हैं और इससे इन्हें कल को फ्यूचर में कुछ भी नया बनाने के लिए जरूरी रहेगा केली स्कूल वालों ने काफी अच्छा किया नमस्कार माझं नाव संतोष जाधव मी जिल्हा परिषद शाळा गोरेगाव मराठी या शाळेचा मुख्याध्यापक आहे आमचे विशेषज्ञ श्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी भेट दिली भेट दिल्या असता असं लक्षात आलं की या ठिकाणचे जेवढे साहित्य त्यांनी तयार केलेले आहेत किंवा प्रदर्शनामध्ये जेवढ्या वस्तू मांडलेल्या आहेत हे अत्यंत खूप चांगल्या पद्धतीने मांडलेल्या आहेत तसेच विद्यार्थ्यांना सर्व जो सहभाग आहे हा खूपच छान आहे म्हणजे त्यांनी ज्या दैनंदिन जीवनात ज्या घडामोडी होत आहेत त्या घडामोडी कशाप्रकारे होतात याचं स्पष्टीकरण त्यांनी योग्य प्रात्यक्षिकाला सह या ठिकाणी मांडलेलं आहे एवढंच नव्हे तर जे विद्यार्थी यांनी सहभाग घेतलेला आहे या सर्व विद्यार्थ्यांचं सादरीकरण पण खूप छान आहे आणि विशेष म्हणजे या शाळेच्या सर्व शिक्षकांचं या ठिकाणी कौतुक करावं लागेल का त्यांनी या विद्यार्थ्यांकडून अशा प्रकारचं प्रात्यक्षिक करून घेतलं तसेच त्यांना त्यासाठी जे सहकार्य केलं त्या सहकार्य करणाऱ्या पालकांचं सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि सर्व योग्य प्रकारे या विज्ञान प्रदर्शनाची मांडणी केली त्याबद्दल या संस्थेच्या मुख्याध्यापिका व तसेच या, या संस्थेचे तसे सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि असे अनेक प्रयोग यांनी यापुढेही करावेत आणि यांच्या शाळेला चांगली भरभराटी मिळवा अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो धन्यवाद नमस्कार मी उदेश म्हात्रे पंचायत समिती अंबाणात कालच नवजीवन इंटरनॅशनल स्कूलचे प्रिन्सिपॉल श्रद्धा मॅडम यांनी निमंत्रण दिले आणि सांगितले की जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी जर आले तर त्यांना नवीन काहीतरी प्रेरणा मिळेल म्हणून मी स्वतः सर्व जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांना सांगितले की आपले विद्यार्थी बाहेर कुठेही जाऊ शकत नाहीत कारण त्यांच्याकडे भरपूर उपक्रम असतात आणि त्यांना नवीन काही करता येत नाही म्हणून सद्धा मॅडमच्या मेजनंतीस मान देऊन नवजीवन इंटरनॅशनल स्कूल इथे विज्ञान प्रदर्शन बनवण्यात आलं त्यासाठी मी सर्व मुख्याध्यापकांना सांगितले की आपल्या मुलांना ग्रामीण भागेत असणाऱ्या सर्व मुलांना शक्यतो या नवनवीन उपक्रमांचा नवनवीन शैक्षणिक साधनांचा आणि वैज्ञानिक संशोधनाचा जी नवीन प्रेरणा मिळावी त्यासाठी मी त्यांना इथे बघण्यासाठी दाखवण्यासाठी आणलेत परंतु खूपच छान नवीन नवीन उपक्रम दिले नवीन नवीन प्रयोग दिले विद्यार्थ्यांना सध्या स्थितीचं जीवन कसं जगायचं कोणकोणत्या समस्या या येतात याबद्दल त्यांना नवीन मार्गदर्शन मिळाले आणि अशा प्रकारचे काहीतरी एखादा वैज्ञानिक जरी जिल्हा परिषद शाळेमध्ये घडला तर खूप छान होईल आणि हे जे इथे घडवले उपक्रम मांडलेलं आहे शैक्षणिक सायन्स पेयर खूप छान आहे भरपूर शिक्षकांनी मेहनत केली आहे तसेच त्यांच्या पालकांनी खूप भेट केलेत आणि विशेष म्हणजे हे केलेले जे विज्ञान प्रदर्शनाचे जे काही मॉडेल आहे त्या मॉडेलमध्ये विद्यार्थी खूप छानपैकी बोलतात आणि व्यवस्थित मार्गदर्शन करतात नवीन नवीन प्रेरणा देतात आणि मुलांना कसं करावं याबद्दल मार्गदर्शन मिळते त्यामुळं धन्यवाद शालेचे शाळेच्या शिक्षकांचे दरवाजे आणि विशेष पालकांचे आणि सर्वात जास्त त्या विद्यार्थ्यांचे खूप खूप खुँ धन्यवाद Like, comment, share and subscribe.